लोणावळा नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीचे भवितव्य मुंबई उच्च न्यायालयाच्या 17 नोव्हेंबर रोजी येणाऱ्या निर्णयावर अवलंबून असणार असून या संदर्भात उच्च न्यायालयाने नुकताच एक निर्णय दिला आहे.
लोणावळा नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकांमधील नगराध्यक्षपदासाठी जाहीर झालेल्या आरक्षणावर स्थानिक नगरसेवक संजय गायकवाड यांनी हरकत घेतली असून हे प्रकरण आता मुंबई उच्च न्यायालयाच्या पारड्यात गेले आहे. नगरपरिषदेचे किंवा कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण हे फिरत्या पद्धतीचे म्हणजेच रोटेशन पद्धतीने असले पाहिजे असा निवडणूक आयोगाचा नियम आहे. त्यानुसार यावेळी लोणावळा नगरपरिषदेसाठी नगराध्यक्षपदाचे आरक्षण हे सर्वसाधारण पडणे आवश्यक होते, कारण मागील पंचवार्षिकमध्ये पहिले 2.5 वर्ष हे पद सर्वसाधारण महिला वर्गासाठी आणि नंतरच्या उर्वरित 2.5 वर्षासाठी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी खुले होते. याशिवाय मागासवर्ग तसेच अनुसूचित जाती आणि जमाती यांचे आरक्षण हे त्या त्या ठिकाणची लोकसंख्या बघून टाकले जात असल्याने आगामी निवडणुकीसाठी लोणावळ्याचे नगराध्यक्षपद हे एक मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित असायला हवे होते किंवा मग ते सर्वसाधारण वर्गासाठी खुले असायला हवे होते. मात्र तसे न होता या ठिकाणी पुन्हा सर्वसाधारण महिला या वर्गासाठी आरक्षित करण्यात आले आहे. यामुळे हे आरक्षण नियमाला धरून नसल्याची हरकत गायकवाड यांनी घेतली आहे. संजय गायकवाड यांनी या संदर्भात शासनाकडे हरकत घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फेटाळण्यात आल्याने त्यांनी अखेर मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली असून न्यायालयाने आगामी 17 नोव्हेंबर रोजी या संदर्भात निर्णय देण्याचे जाहीर केले आहे.
महाराष्ट्रातील ज्या नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्यामध्ये लोणावळा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण महिला असं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि त्या आरक्षणावर आम्ही उच्च न्यायालयात दावा दाखल केलेला आहे. सर्वसाधारणपणे या पुढच्या पंचवार्षिक काळासाठी मागच्या 5 वर्षाच्या काळाचा आढावा घेतला जातो आणि रोटेशन पद्धतीप्रमाणे कुठलंही आरक्षण हे डबल रिपीट होता कामा नये असं शासनाच्या आदेशात म्हणलेले. त्यामुळं मागील 5 वर्षामध्ये पहिल्या 2.5 वर्षासाठी सर्वसाधारण महिला आणि पुढील 2.5 वर्षासाठी OBC अशी 2 आरक्षणं होती. त्यामुळे पुढच्या पंचवार्षिक आता निवडणुकीसाठी ही दोन्ही आरक्षणं वगळणं गरजेचं होतं, परंतु ते न करता शासनाने पुन्हा एकदा सर्वसाधारण महिला असं आरक्षण जाहीर केल्याने आम्हाला ते थोडंसं वाटलं की हे कुठंतरी चुकतंय. त्यामुळं आम्ही ते संबंधित सर्व कागदपत्र जमा करून उच्च न्यायालयात दावा दाखल केला. महत्त्वाचं म्हणजे हा न्यायालयाने आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि हा दावा दाखल करून घेतला आणि त्यावर अनेक अशा सुनावणी होत आहेत. आता देखील 17 तारखेला अंतिम सुनावणी दिलेली आहे आणि तोपर्यंत संबंधित निवडणूक ही त्या निकालावर आधारित अशी कंडिशनल ठेवलेली आहे.